नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. aboli या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की एक सफाई कर्मचारी सफाई करत असतो तेव्हा त्याला सोन्याच्या काही वस्तू भेटतात, त्यामुळे तो खूप खुश होतो आणि हळूहळू अजून त्याला वस्तू मिळू लागतात म्हणून तो पुढे पुढे जाऊ लागतो. तर कचऱ्यापर्यंत तो पोचतो आणि गळ्यातील हार असतो तर तो ओढायला जातो. तेवढ्यात आता त्याला तिथे एक मुलगी दिसते आणि तीही नवविवाहित असते, त्यामुळे तो तिला बघून खूपच घाबरतो. खून झालेला असतो म्हणून आरडाओरडा करू लागतो. दुसरीकडे मात्र आता अबोलीला डिस्चार्ज दिलेला असतो आणि आता चाळीतल्या सगळ्यांनी अबोलीच्या स्वागताची जोरदार तयारी केलेली असते. इकडे aboli मात्र आता बरी होऊन घरी आलेली असते, परंतु तिच्या डोक्यामध्ये सतत नवविवाहितेचे खून का होत आहे याच विषयी विचार चाललेला असतो. दुसरीकडे मात्र आता वैदेहीचे घरातले सगळेजण आभार मानतात की तुझी आणि चार्वीची आम्हाला खरंच खूप मदत झाली, परंतु आता जाताना मात्र काळजी घ्या आणि व्यवस्थित जा. तर तेव्हा वैदेही म्हणते, तुम्हीही माझ्या मुलीची खूप काळजी घेतली त्याबद्दल मी तुमची आभारी आहे, पण काळजी करू नका, आम्ही व्यवस्थित जाऊ, असं म्हणून ती आता चार्वीला तिथून घेऊन जाते. त्यानंतर अबोलीला विचार पडलेलाच असतो. इतक्यात अंकुशचा फोन वाजतो आणि पोलीस सांगतात की सिनियर ऑफिसरांचा फोन असतो, तेव्हा ते म्हणतात की तुमच्यावरचे सगळे आरोप आता नाहीसे झालेले आहे, तुम्ही निर्दोष आहे हे सिद्ध झालेले आहे, त्यामुळे आता तुम्हाला मात्र पुन्हा पोलीस फौज जॉईन करावी लागणार आहे. त्यामुळे आता अंकुश खुश होतो आणि पुन्हा त्याची वर्दी घालतो. त्यानंतर मात्र आता aboli अंकुश दोघेही खूप खुश असतात, कारण आता अंकुश पुन्हा ड्युटी जॉईन करतो. दुसरीकडे मात्र निमंत्रण देण्यासाठी अबोलीच्या घरी पाहुणे आलेले असतात आणि लग्न ठरलेलं आहे असं सांगताच लगेच अबोलीला शंका येते की कोणीतरी घराच्या आसपास आहे, म्हणून aboli लगेचच बाहेर जाते आणि त्या व्यक्तीला शोधू लागते की इथे नक्कीच कोणीतरी होतं आणि त्या गोष्टीचा शोध आता aboli घेऊ लागते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.